नमस्कार, Shobhas kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अस्सल गावरान पद्धतीनं आणि मोकळ्या वातावरणात बनवलेलं चुलीवरचं उडदाच्या डाळीचं घुटं पाहणार आहोत. याआधीही उडदाच्या डाळीच्या घुट्याची रेसिपी अपलोड केलेली होती, त्यालाही तुमचा खूप छान प्रतिसाद आला. याआधीची रेसिपी गॅसवरती बनवलेली होती आणि ही उडदाच्या डाळीच्या घुट्याची रेसिपी आपण चुलीवरती बनवणार आहोत, त्यामुळे त्याची चव भन्नाट लागते, अप्रतिम चवीचं लागतो. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा कोणत्याही ऋतूत हे घुटं पिल्यानंतर तरतरी नक्की येणार. अशी ही एव्हरग्रीन घुट्याची रेसिपी एकदा तरी बनवायलाच हवी. कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये बनणारं घुटं अतिशय चविष्ट लागतं. कोणी पेशंट असेल, त्याच्या तोंडाची चव नसेल तर अशा वेळी हे घुटं आवर्जून केलं जातं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य आणि कृती पाहू. अर्धी वाटी सालीसहित उडदाची डाळ घेतलेली आहे. पहा, अशी डाळ असते. त्यानंतर हिरव्या मिरच्या आहेत, दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण ह्या कमी तिखट आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. धुवून स्वच्छ करून घेतलेली कोथिंबीर आहे, ही मुठभर घेतलेली आहे आणि मी देठासहित घेतलेली आहे. खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, जिरे आणि गरजेनुसार तेल वापरणार आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये उडदाची डाळ थोडंसं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. अशा प्रकारे उडदाची डाळ भाजून झालेली आहे आणि ती काढून घेतली. आता त्याच कढईमध्ये खोबरे, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे भाजून घ्यायचं. हा पदार्थ एक एक भाजलेला होता, पण ती व्हिडिओ शूट झाली नाही, त्यामुळे एकत्र करून मी पुन्हा दाखवत आहे. सुरुवातीला खोबरं भाजून घेतलं, त्यानंतर मिरच्या टाकल्या, मिरच्या भाजून घेतल्या आणि मिरच्या भाजत आल्यानंतर लसूण आणि कोथिंबीर टाकली आणि हे सर्व भाजून झाल्यानंतर फक्त डाग पडेपर्यंतच भाजायचं आहे. आणि भाजून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता त्याच कढईमध्ये तांब्याभर पाणी ओतलं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आधीच आपण भाजून ठेवलेली उडदाची डाळ टाकली, थोडंसं हलवून घेतलं आणि झाकण ठेवून शिजू दिलं. अशा प्रकारे अर्ध्या तासात आपली डाळ छानपैकी शिजलेली आहे. डाळ शिजवताना मी जाळ चुलीला कमी घातलेला होता. मंद आच असेल तर डाळ छान शिजते. डाळ चेक करून पाहिले तर पहा अशा प्रकारे मऊ शिजलेली आहे. हिरवं वाटण करून घेऊ. आधीच आपण वाटून आधीच आपण भाजून घेतलेली मिरची, लसूण, जिरे आणि खोबरं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. अर्धा चमचा मीठ टाकलं, अर्धा चमचा जिरे टाकले आणि झाकण लावून जसं लागेल असं पाणी टाकून बारीक वाटून घेतलं. अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. डाळ आता गार झालेली आहे, ती घोटून घेऊया. डाळ घोटून घेतल्यामुळे घुट्याला दाटसरपणा येतो आणि चवही छान लागते. आता आपण कढीपत्ता तोडून आणूया.
मस्त गवती चहा आहे आणि कढीपत्त्याचं हे एक झाड आहे आणि हे एक मोठं झाड आहे. आता आपण मोठ्या झाडाचाच कढीपत्ता तोडून घेऊ ताजा ताजा.
हे पहा, अशा प्रकारे आपण तोडून घेतलेलं आहे.
हिरवं वाटण वाटून झालेलं आहे, झाडाचा कढीपत्ता तोडून झालेला आहे. चुलीवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलं, जिरे टाकले, त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली. जिरे मोहरी छानपैकी तडतडू द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकला. असा ताजा ताजा कढीपत्ता असेल तर खूप सुंदर चव लागते. त्यानंतर वाटून घेतलेलं वाटण टाकलं आणि पळीच्या साह्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. एक मिनिट भाजून घेतलं. हे मिश्रण छानपैकी भाजून घ्यायचं. हिरवे वाटण खमंग भाजले की घुट्याची चव छान लागते. एक छोटा चमचा हिंग टाकला. हिंगाचा वापर जास्त करायचा म्हणजे घुटं चविष्ट होतं, शिवाय पचनासही मदत होते. पाव चमचा हळद टाकली आणि हे सर्व मिश्रण थोडा वेळ भाजून घेतलं. त्यानंतर घोटून घेतलेली डाळ टाकली आणि गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. तुम्हाला किती पातळ हवं आहे त्यानुसार पाणी टाकायचं. कोणाला थोडंसं घट्ट घुटं आवडतं, कोणाला पातळ आवडतं. माझ्याकडे हे घुटं भाकरीमध्ये कुस्करून खायला हवं आहे आणि प्यायलासुद्धा हवं आहे, त्यामुळे हे घुटं मी पातळ केलेलं आहे. मी जवळजवळ दोन वाट्या पुन्हा पाणी टाकलेलं आहे आणि हे दोन व्यक्तींसाठी घुटं बनवलेलं आहे. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, कारण आपण वाटणामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे तसा अंदाज घेऊन मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी चेक करायची, तुम्हाला किती पातळ हवं आहे त्यानुसार पाणी ॲड करू शकता. अशा प्रकारे आपलं भन्नाट चवीचं घुटं हे तयार झालेलं आहे. घुट्याला छानपैकी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतरही पाच मिनिट मंद आचेवरती तसंच ठेवायचं, म्हणजे घुटं थोडंसं आटेल, घट्ट होईल आणि मग त्याची चव अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे गरमागरम घुटं, चुलीवर भाजलेल्या भातवड्या, शेंगदाणे, दारातल्या झाडाचे कैरीचं लोणचं आणि गरमागरम भाकरी एक नंबर बेत होतं. पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. जर रेसिपी युजफुल वाटत असेल, आवडली असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि tasty रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.